सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण दिवाणी कायदा याच्याविषयी माहिती घेणार आहोत. दिवाणी कायदा हा सिव्हिल लॉ या शब्दप्रयोगातून उत्पन्न झालेला आहे. तर ज्यावेळी इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळी दिवाणी कायदा हा जो आहे तो सिव्हिल लॉ या शब्दांनी ओळखला जात होता. आणि ज्यावेळी इंग्रज गेले त्यावेळी त्यानंतर दिवाणी दावा दिवाणी कायदा हा अस्तित्वात आला. तर या कायद्यामध्ये नागरिकत्व, विवाह, घटस्फोट, उत्तराधिकारी, संपत्तीचे संपादन, हस्तांतर इत्यादी विषयासंबंधी तरतुदी या याच्यामध्ये केलेल्या आढळतात. तर हा जो कायदा आहे तो युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये पहिल्यांदा अस्तित्वात आलेला, त्यानंतर भारतामध्ये हा अस्तित्वात आलेला आहे. तर त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे इंग्रजांचं जे राज्य आपल्या देशावर होतं तर त्यांनी जी सुव्यवस्था निर्माण केली त्यातून त्यांनी जे अनेक कायदे केले तेच भारतीय भारतीय संविधानामध्ये तेच ज्या कायदे आहेत त्याचीच अंमलबजावणी होताना आपल्याला दिसत आहे. तर या कायद्यामध्ये तुमचं संपत्तीचे हस्तांतर, पुरावा, हिंदू विवाह, उत्तराधिकारी आदी अनेक विषयावर अधिनियम करण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला जे शेतीचे प्रॉब्लेम असतील, वारसाच्या प्रॉब्लेम असतील, या अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम आहेत तर त्या दिवाणी कायद्यामध्ये तुम्ही दिवाणी दावा दाखल करून त्याचा न्याय मिळवू शकता तुम्ही. तर कायद्यामध्ये दिवाणी, फौजदारी अशा दोन प्रकारचे विभाग केलेले आहेत. फौजदारी विभागमध्ये ज्यावेळी चोरी, खून, दरोडे वगैरे जे असतात ते फौजदारी दाव्यामध्ये नमूद केले जातात. आणि जे दिवाणी असतात ते शेतीचे जे शेतीचे जे किंवा शेतीसंबंधी हक्कासंबंधी ज्या गोष्टी असतात ते दिवाणी याच्यामध्ये नोंद केले जातात. अजून त्याच्यामध्ये दत्तकविधी असेल, अपकृत अपकृत्य असेल, संविदा संपत्तीचे हस्तांतरण, करविषयक कायदे असतील तर इत्यादी विषयसुद्धा दिवाणी कायद्यामध्ये येतात. तर अशा प्रकारे हा दिवाणी कायदा असतो. तर या दिवाणी कायदा आपल्याला थोडक्यात समजून घेतलेला आहे आपण आपण तर त्याचं पण महत्त्व ओळखून आपण त्या कायद्याप्रमाणे आपले कारवाई केली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्याला दिवाणी कायद्यामधील बदल समजले जर असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.